नमस्कार. महत्वाची बातमी आता समोर येते आहे. भारतीय जनता पक्षाच्या यवतमाळ जिल्हा ओबीसी मोर्चा सरचिटणीस पदावर संदीपजी तेलंगे यांची नियुक्ती आता करण्यात आलेली आहे. या नियुक्तीबद्दल त्यांनी भारतीय जनता पक्ष व जिल्ह्यातील वरिष्ठ पदाधिकाऱ्यांचे मनपूर्वक आभार सुद्धा व्यक्त केले आहेत. तेलंगे यांनी सांगितले की पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी माझ्यावर टाकलेला हा विश्वास सार्थ ठरवण्यासाठी तन मनाने मी कार्य करेन. पक्षाच्या विचारधारेनुसार काम करत राहील. समाजातील सर्व घटकांचे प्रश्न सोडवण्यासाठी आणि संघटनेला बळकट करण्यासाठी मी सदैव तत्पर राहील. या नियुक्तीसाठी भारतीय जनता पक्षाचे आदिवासी विकास मंत्री अशोक उईके, भाजप जिल्हा नेते मदनजी येरावार, जिल्हा समन्वयक नितीनजी भुतडा, जिल्हाध्यक्ष प्रफुल्ल चव्हाण, जिल्हा सरचिटणीस रेखाताई कोठेकर, राजूभाऊ पटगिलवार, जिल्हा उपाध्यक्ष चित्तरंजन दादा कोल्हे, कार्यालय जिल्हा प्रमुख शंतनू शेटे, ओबीसी मोर्चा जिल्हा अध्यक्ष पवनजी एकरे तसेच तालुका अध्यक्ष छायाताई पिंपरे यांचे असे विशेष मार्गदर्शन व सहकार्य लाभले आहेत. संदीपजी तेलंगे यांनी पदभार स्वीकारल्यानंतर कार्यकर्त्यांमध्ये आनंदाचं वातावरण असून त्यांच्या नेतृत्वाखाली ओबीसी मोर्चा अधिक मजबूत होईल असा विश्वास जिल्ह्यातील पक्ष कार्यकर्त्यांनी आता व्यक्त केला आहे व पुढील राजकीय वाटचालीकरिता शुभेच्छा सुद्धा देण्यात आल्या आहे. Jwaladeep News साठी नरेश राऊत, यवतमाळ.